लाडक्या बहिणी तुपाशी, अंगणवाडी ताई उपाशी. अधिवेशनात मागण्या मान्य, पण मानधनात पुन्हा वाढ नाही. लाखो रुपये थकले, भत्ते नाही. नेमकं काय? आता मोठा निर्णय. अंगणवाडी तेरा डिसेंबर ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. लाडक्या बहिणी तुपाशी, अंगणवाडी ताई उपाशी, लाखो रुपयाचे भत्ते थकले. पुणे राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणींना दरमहा दीड हजार रुपये देणाऱ्या सरकारने त्याच बहिणीसाठी काम करणाऱ्या राज्यातील काही काही अंगणवाडी लाख अंगणवाडी सेविकांचे लाखो रुपये भत्ता मात्र थकलेले आहे. लाडकी बहीण योजनेचे अर्ज जमा करण्यासाठीचे मानधन अनेक जिल्ह्यामध्ये प्रलंबित ठेवण्यात आले आहे. राज्यात अंगणवाडी योजनेत काही लाख महिलांनी सेविका व मदतनीस म्हणून काम करताना सेविकांना दहा हजार व मदतनीस महिलांना आठ हजार रुपये मानधन मिळत, त्यात वाढ व्हावी असे अनेक वर्षाची मागणी होती. सरकारने ती ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये मान्य केली. सेविका पंधरा हजार रुपये, मदतनीसांना तेरा हजार रुपये मानधन देणार असे जाहीर केले. प्रत्यक्षात सेविकांना तेरा हजार व मदतनीसांना दहा हजार रुपये देण्याचे पत्रक काढले. उर्वरित रक्कम ॲप आधारित कामाच्या टक्केवारीवर प्रोत्साहन भत्ता म्हणून देण्यात येईल असे जाहीर करून त्यांचे कोष्टकरी काही जाहिरात केले. त्यानुसार ॲप आधारित कामे, माता बालके यांची गृहभेट, पोषण आहार वाटप पूर्ण, शालेय शिक्षण दिवस भरणे, आजारपणाची संख्या कमी करणे ही कामे करून ती ॲपवर अपलोड करणे. सत्तर टक्के पूर्ण केल्यास तर चौदाशे रुपये, ऐंशी टक्के पूर्ण केल्यास सोळाशे रुपये, नव्वद टक्के झाली तर अठराशे रुपये व शंभर टक्के झाली तर दोन हजार रुपये असे निश्चय केले. मदतनीस महिलांनाही याप्रमाणे सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये व हजार रुपये आता प्रोत्साहन भत्ता निश्चित केला जातात. पैसे मिळणार या आशेने अंगणवाडी सेविका व मदतनीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून काम करत आहेत. मात्र हा प्रोत्साहन भत्ता फक्त मदतनीस महिलांच्या बँक खात्यात जमा झाला आहे. राष्ट्रीय मजदूर संघाच्या अंगणवाडी विभागाच्या पदाधिकारी गीतांजली तिथे, जयश्री जठार, सुजाता सेंडगे, सरोजिनी भांबरे यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेत सुरुवातीच्या काळात अनेक महिलांना आम्ही अर्ज लिहून दिले, त्यासाठीही आम्हाला मानधन मिळणार होते. मात्र ते अद्याप अनेक ठिकाणी महिलांना मिळालेले नाही. प्रोत्साहन भत्ता व मानधन यातून सरकारकडे अंगणवाडी कर्मचाऱ्याचे लाखो रुपये थकले आहेत, ते मिळावेत अशी मागणी राष्ट्रवादी मजदूर संघाच्या माध्यमातून सरकारकडे केली आहे, असे तिथे यांनी सांगितले.